स्वप्नात रंग भरताना भाग 58. लेखिका pihu shirke, शब्दसखी. ठीक आहे पोरांनो, तुम्ही सगळे फिरून या. शेखर काका सगळ्या पोरांना म्हणाले. ठीक आहे, येतो आम्ही जाऊन. तुम्ही आता आराम करा, म्हणजे फ्रेश वाटेल तुम्हाला. एक तर उद्या रात्री मेहंदी आहे. अभि सगळ्यांना म्हणाला. हो, आता जावा तुम्ही, फिरून या बाबा. आता पुढे. वाव, किती भारी आहे. चला लवकर, मला त्या उंटावर बसायचं आहे. शुभ्रा एक्सायटेड होतच म्हणाली. हो हो, चल लवकर पळ. साक्षीसुद्धा शुभ्राचा हात धरून पळत सुटली. त्या दोघींना पळताना बघून सगळेच त्यांच्या मागे पळत सुटले. शुभम, अभि आणि समीर तिघांनी जाऊन तिकीट कन्फर्म करून घेतले. एक एक करून सगळेच एका एका उंटावर बसले. संध्याकाळ होत आल्यामुळे मस्त तांबूस रंगाचा प्रकाश पडला होता. त्यामुळे वातावरण अजूनच मस्त वाटत होतं. शुभ्रा आणि साक्षीने खूपच जास्त एन्जॉय केला. दोघी अगदी लहान मुलांप्रमाणेच एन्जॉय करत होत्या. मस्त फिरून खाऊन पिऊन सगळे हवेलीवर आले. तर इकडे मेहंदीची तयारी सुरू होती. शुभ्रा जाऊन ते बघून आली. बाकी कोणालाच लगेच बघायला परमिशन नव्हती. सगळ्यांसाठीच ते सरप्राईज होतं. सकाळी सगळे लवकरच उठले. आज मेहंदीचा कार्यक्रम होता. त्यामुळे सगळ्यांची घाई सुरू होती. सगळ्या लेडीज आज खूप जास्त उत्साही होत्या. आजचा एक दिवस त्यांना आपल्या नवऱ्याकडून आपली सेवा करून घेण्याचा चान्स जो भेटणार होता. आई, लवकर आवर, आपल्याला 4 नंतर मेहंदी फंक्शन सुरू करायचा आहे. शुभ्रा आईबाबांच्या रूममध्ये येत म्हणाली. हो बाई हो, कळली बरं मला तुझी घाई. आई हसतच म्हणाल्या. बर आता आवर लवकर, मला 4पर्यंत सगळे रेडी पाहिजे. बोलतच शुभ्रा रूममधून बाहेर गेली. बाबा मात्र रूममधून बाहेर गेलेल्या शुभ्राकडे बघत हळूच डोळे पुसायला लागले. काय झालं ओ? काय झालं तुम्हाला रडायला? आई डोळे पुसणाऱ्या बाबांकडे बघत म्हणाल्या. काही नाही गं, बघ ना, आपली अल्लड शुभ्रा कधी इतकी मोठी झाली समजलंच नाही की आता तीसुद्धा लग्न करून आपल्या घरून उडून जाईल. बाबा डोळे पुसत म्हणाले. मुलगी आहे, कधी ना कधी जाणारच होती ना. आणि काळजी करू नका, आपली मुलगी चांगल्याच घरात जाणार आहे. लताताई तिची मुलीसारखी काळजी घेतील. आपली शुभ्रा खूप खुश राहील तिथे. आई बाबांना म्हणाल्या. हो ते तर आहे, ती तिथे खुशच राहणार आहे. चल लवकर आता, परत उशीर झाला तर यायची ओरडत. बाबा हसतच आईला म्हणाले.
हो ना, शुभमपेक्षा जास्त तीच जास्त एक्सायटेड आहे. आई हसतच म्हणाल्या. आज सगळ्यांनी दुपारी लवकर जेवण केलं. दुपारी थोडीशी झोप घेऊन सगळेच फ्रेश झाले. रात्री नाचण्यासाठी त्यांना थोडी एनर्जी पाहिजे होती ना, म्हणून. थोडा वेळ आराम करून सगळ्याच लेडीज मेहंदीसाठी तयार झाल्या. एक एक करून सगळेच हॉलमध्ये जमा झाले. हॉल बघून सगळेच खूप खुश झाले. शुभ्रा तर स्वतः सगळी तयारी झाली का नाही हे चेक करत होती. साक्षीसुद्धा तिथेच शुभ्राच्या मदतीसाठी होती. पिवळ्या कलरच्या ड्रेसमध्ये शुभ्रा अगदी खुलून दिसत होती. पिवळा आणि गुलाबी कलर तिच्यावर खूपच जास्त उठून दिसत होता. अगदी गोड अशी शुभ्रा आज दिसत होती. समीर तर आज शुभ्राला बघूनच खरंच घायाळ होणार होता. तर साक्षीने सुद्धा आज घागरा घातला होता. स्काय ब्ल्यू कलरच्या घागऱ्यामध्ये साक्षी खूप गोड दिसत होती. पिंक कलरचा ब्लाऊज तिच्या गोऱ्या शरीरावर अगदी शोभून दिसत होता. शुभ्रा आणि साक्षी मन लावून मेहंदीची तयारी करत होत्या. इतक्यात आई, लता काकू आणि मंगल काकू रुहीला घेऊन तिथे आल्या. आकाशी कलरचा घागरा, त्यावर गुलाबी ओढणी आणि गळ्यातला एकच हार रुहीवर अगदी खुलून दिसत होता. रुहीने अगदी सिंपल मेकअप केला होता, पण त्यातच ती खूप छान दिसत होती. शुभ्रा आणि साक्षीने रुहीला नेऊन खुर्चीवर बसवलं. इतक्यात अभि आणि समीर शुभमला घेऊन तिथे आले. डार्क निळ्या कलरच्या शेरवानीमध्ये शुभम एकदम हँडसम दिसत होता. तर अभिसुद्धा पिंक कलरचा कुर्ता घालून आला होता. अभिसुद्धा आज काही कमी दिसत नव्हता. आणि समीरसुद्धा गोल्डन कलरच्या कुर्तीवर नारंगी जॅकेट घालून तयार होता. आज सगळेच छान तयार होऊन आले होते. शुभम आणि रुहीला समोर खुर्चीवर नेऊन बसवलं. शुभमने रुहीच्या हाताचं एक बोट रंगवलं आणि रुहीने शुभमच्या हातावर एक मस्त फूल काढलं. नंतर मेहंदीवाली रुहीला मेहंदी काढायला लागली. तशा सगळ्याच लेडीज पोरींकडून मेहंदी काढून घ्यायला बसल्या. अचानक हॉलमधली लाईट गेली आणि म्युझिकचा आवाज सगळ्यांच्या कानावर पडला आणि त्याचबरोबर शुभ्रा आणि साक्षीच्या चेहऱ्यावर स्पॉटलाईट पडली. मेहंदी है रचने वाली, हाथों में गहरी लाली.
शुभ्रा आणि साक्षीने खूप सुंदर असा डान्स केला. नंतर त्या दोघीसुद्धा येऊन मेहंदी काढायला बसल्या. मेहंदी आर्टिस्टने सगळ्यांना सुंदर मेहंदी काढून दिली. साक्षीने अभिला कानात हळूच काहीतरी सांगितलं. तसा अभि जाऊन माईक घेऊन आला आणि रुहीजवळ जाऊन, रुही आता आपल्यासाठी गाणं बोलणार आहे असं बोलून तिच्यासमोर माईक धरला. तशी रुही जरा शॉकच झाली. अभिचं बोलणं ऐकून सगळेच रुहीला गाणं बोलण्यासाठी फोर्स करायला लागले. मेहंदी राचन लागी हातामा बनडे रे नामरी. रुहीने गायलेलं राजस्थानी साँग ऐकून सगळेच शॉक झाले. काय झालं, सगळे असे का बघत आहात मला? रुही सगळ्यांकडे बघत म्हणाली. वहिनी, तुला राजस्थानी गाणं कसं काय येतं? शुभ्रा रुहीला म्हणाली. जयपूरला येण्याचं जेव्हा ठरलं तेव्हाच मी गाणं पाठ करून ठेवलं होतं, रुही हसतच म्हणाली. इतक्यात बाबा, शेखर काका, संजय काका, अभि, समीर आणि शुभम सगळ्यांसाठी जेवण घेऊन आले. सगळे आपापल्या पार्टनरला जेवण भरवायला लागले. पण शुभ्रा मात्र समीरच्या हातून खायला खूप लाजत होती. अगं बाळा, लाजू नको, खाऊन घे, आम्ही काही बोलणार नाही तुला. असंही आता थोड्याच दिवसात आम्ही तुमचीसुद्धा एंगेजमेंट करूनच टाकू, लता काकू हसतच शुभ्राला म्हणाल्या. जेवण वगैरे करून सगळे आपल्या रूममध्ये गेले. आता उद्या संध्याकाळी संगीत होतं. त्याची उद्या लवकर उठून सगळ्यांना प्रॅक्टिस करायची होती. त्यामुळे आज सगळे लवकरच झोपी गेले. क्रमशः. मेहेंदीचा दिवस. हसणं, नाच, गाणी आणि नात्यांची उब. उंटावरची मजा, संध्याकाळचा तांबूस सूर्य आणि मेहेंदीत रंगलेली स्वप्नं. शुभ्राची अल्लड एक्साईटमेंट, रुहीचं मन जिंकणारं राजस्थानी गाणं, साक्षी अभिची खोडकर साथ आणि संपूर्ण कुटुंबाचा प्रेमळ माहोल. लग्नाआधीचा हा खास क्षण कायम मनात राहणारा. स्टोरी आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुढचा भाग पाहायला विसरू नका. धन्यवाद.